सो तो दिवस सुरू झालेला आहे. सो हे गायज, मी साक्षी आणि तुमच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मस्तपैकी मी रेडी वगैरे झाले, त्याच्यासाठी मी असा स्पेशल डान्स केलेला. तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघायची असेल तर मी इन्स्टाला पोस्ट करणारच आहे लवकर, तुम्ही नक्की बघा ती आणि कमेंटमध्ये करून पण सांगा की मी कशी दिसते आहे. इथे माझी पूजा चालू होती, ताईनी वगैरे सगळी पूजा करत होते माझी. आणि एवढा मला नर्वसनेस होत होतो तेव्हा की भाई मी फायनली मी एंगेजमेंट करते आहे. सो एका एकीकडे आनंद पण होत होता आणि एकीकडे थोडंसं नर्वसनेस पण होत होतं. तर माझी ही साडीचं प्लेटर होतं जे की then मम्मीनी पण पूजा केली आईंची आणि आईने पण मम्मीची पूजा केली. तर असे दो दोन दोन दोन्हीकडचे सोयरे असे बसलेले समोरासमोर. Then मी सेकंड साडी नेसून आले त्यांच्याकडची, जी की एवढी भारी दिसत होती मला. Then ताईंनी ओटी वगैरे भरली आणि फर्स्ट टाईम मी एवढी माणसं बघितली. आणि सेकंड पार्टसाठी नक्की सबस्क्राईब करा.